नमस्कार, मी आर जे गणेश मिरगुले आणि तुम्ही ऐकत आहात ए दिल मांगे चांद सीझन थ्री, कहाणी शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यांची. आणि आज आपल्या सोबत आहे दहा बाय दहाच्या खोलीत राहणारे पण आता अख्खं मैदान गाजवणारे आणि भटवाडीच्या डोंगरावरून थेट समालोचनाच्या शिखरावर पोचलेले सन्माननीय चंद्रकांत शेट्टे सर.
नमस्कार, मी क्रिकेट समालोचक चंद्रकांत शेटे, घाटकोपर भटवाडी. आज या ठिकाणी मला आमंत्रित केलं त्याबद्दल Acharya ninety F M आणि गणेश मिरगुले सर आपलं मनापासून आभार.
धन्यवाद. खरं म्हणजे ज्यांचा आवाज क्रिकेटमध्ये ओळख आहे त्यांची ओळख आपण त्यांच्याच आवाजातून करून घेऊया. सर, संपूर्ण परिचय आमच्या प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ द्या.
माझं नाव चंद्रकांत शेटे, राहणार घाटकोपर भटवाडी. माझं जन्मगाव जर पाहिलं तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील बोरी खुर्द या गावचा आणि काही वर्ष शिक शिक्षण जर पाहिलं तर गावी घेतलं आहे आणि घाटकोपर भटवाडीतच मग बाकीचं शिक्षण लहानाचा मोठा आणि माझा क्रिकेटचा जो प्रवास होता तो आमच्या घाटकोपर भटवाडी तसं पाहिलं तर सर्वसामान्य नागरिकांचा हा बहुल असणारा हा विभाग आणि त्या विभागातून मी क्रिकेट खेळायला सुरुवात केली.
क्रिकेट समालोचक बनावं असं केव्हा वाटलं किंवा ऍक्सिडेंटली किंवा अपघाताने ते बनलात का?
हो, अपघातानेच म्हणलं म्हणावं लागेल, कारण वयाच्या एकोणतीसाव्या वर्षापर्यंत मी हाक हातामध्ये एकदा सिंगल वेळेला सुद्धा हातात माईक घेतला नव्हता आणि मलाही किंवा कुणालाच वाटलं नसेल की चंद्रकांत शेटे किंवा मी कधी कॉमेंटेटर होईल, परंतु क्रिकेटने मला कॉमेंटेटर केलं, टेनिस क्रिकेटने कॉमेंटेटर केलं. कारण सुरुवातीला जर पाहिलं तर सर क्रिकेट खेळत होतो लहानपणापासून, क्रिकेट वेडा आणि एवढं क्रिकेट वेड होतं की रविवारच्या दिवशी आपल्याकडे मुंबई म्हटलं तर रविवारच्या दिवशी मॅचेस असतात. रविवारच्या मॅचेस म्हटलं की शनिवारी रात्री झोपच लागायची नाही, म्हणजे एवढ्या प्रकारचं क्रिकेट वेड होतं आणि त्या क्रिकेट वेडाने सातत्याने मैदानाशी नातं राहिलं. शालेय जीवनात क्रिकेट खेळायला सुरुवात केली. पुढे कॉलेजला गेल्यानंतर सोमय्या के जे सोमय्या कॉलेजसाठी मी लेदर बॉलचं क्रिकेटसुद्धा तीन वर्षे खेळलो आणि ते खेळल्यानंतर जर पाहिलं तर टेनिस बॉलच्या सुद्धा क्रिकेट खेळायला स्पर्धा सुरुवात केली आणि त्याचबरोबरीने मग आमच्या घाटकोपर भटवाडीच्या काही संघांमधून भटवाडी पॅकर, सिद्धी गणेश अशा संघांमधून प्रवास सुरू झाला. तो मात्र मात्र घाटकोपरच्या आकाश इलेव्हन या मुंबईतील नामवंत संघापर्यंतचा राहिला. त्यानंतर माझा स्वतःचा संघ चंदू इलेव्हन हा सुद्धा निर्माण केला. आणि हे करत असताना जर पाहिलं तर ज्या वेळेला मी मोठमोठ्या खेळाडूंशी, संघांशी माझी ओळख होत होती आणि ते खेळाडू ज्यावेळेला आमच्या भटवाडीमध्ये खेळायला यायचे ते मनामध्ये कुतूहल निर्माण व्हायचं, चल हा एक खेळाडू आहे, याने या मैदानामध्ये हा रेकॉर्ड केला आहे, मग तो रेकॉर्ड आपल्याला सांगायचा आहे. मग माईक हातात घेऊन खेळाडूंची माहिती, तो कोणत्या गावातून आलाय, त्याने काय रेकॉर्ड केलाय, हे सांगण्याचं कुतूहल माझ्यामध्ये निर्माण झालं आणि ते प्रेक्षकांना देखील हळूहळू आवडायला लागलं आणि असा हळूहळू माझा माईक हातात घेण्याचा प्रवास सुरू झाला.
थोडक्यात जर आपण पाहिलं तर सूर्यकुमार यादवनी वयाच्या तिसाव्या वर्षी पदार्पण केलं होतं आणि समालोचन क्षेत्रातला सूर्य एकोणतीसाव्या वर्षी माईक हातात घेतो, हा खरोखर योगायोग समजला पाहिजे. तर पुढे ऐकत राहूया आपण आदरणीय चंद्रकांत शेट्टे सरांची कहाणी. तत्पूर्वी ऐकूया काही सुंदरशी गाणी. ऐकत राहा Acharya ninety F M, your own radio.
Acharya ninety F M ninety F M.
नमस्कार श्रोते हो, मी आर जे गणेश मिरगुले पुन्हा एकदा तुमचं स्वागत करीत आहे Acharya ninety F M वरती. आपण ऐकताय दिल मांगे चांद सीझन थ्री, कहाणी शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यांची. नाही, माझ्या सोबत आहेत मराठी क्रिकेट समालोचन क्षेत्रातलं दिग्गज व्यक्तिमत्व सन्माननीय चंद्रकांत शेट्टे सर. सर, पहिल्यांदा समालोचन व्यावसायिक पद्धतीने तुम्ही केव्हा सुरुवात केली, कुठे सुरुवात केली आणि तेव्हा तुम्हाला मानधन किती भेटलं होतं?
पहिल्यांदा क्रिकेट समालोचन जर पाहिलं तर स्थानिक स्पर्धांना केल्यानंतर माझेच एक मित्र आहेत समीर सुर्वे, त्यांच्या माध्यमातून मला दोन हजार बारा साली पहिली क्रीडा स्पर्धा त्यांनी श्रीराम मित्र मंडळाची डोंगरी या ठिकाणी दिली होती. मार्च महिन्यामध्ये ती स्पर्धा झाली होती दोन हजार बाराला आणि त्या पहिल्या स्पर्धेमध्ये जर पाहिलं तर दोन दिवस समालोचन केल्यानंतर मला एक हजार रुपये मानधन मिळालं होतं त्यावेळेला. परंतु माझ्यासाठी ते खूप काही होतं, कारण ती माझी स्पर् पहिली स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेने मला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली होती. वेगळी ओळख अशा करता की तोपर्यंत सगळ्यांना माहिती होतं की मी एक क्रिकेट खेळाडू आहे, माझी टीम आहे किंवा मी एक बॉलर आहे, ही ओळख होती. परंतु त्यावेळेला मुंबई क्रिकेटमधील सगळेच थोडेसे अवाक झाले होते. टेनिस क्रिकेटशी जोडलेला प्रत्येकजण, अरे यार आपला चंदू आता कॉमेंटेटर झालाय, त्यामुळे एक माझी त्या दिवशी मला एक वेगळी ओळख मिळाली होती.
थोडक्यात मुखातल्या सरस्वतीने लक्ष्मी घरी यायला लागली होती. समालोचन क्षेत्रामध्ये तुम्ही नंतर आता अग्रगण्य झालात, पण तत्पूर्वी आपण काम म्हणजे व्यवसाय काय करत होता?
हो, मी दोन हजार तीनपासून लॉजिस्टिकमध्ये तो एक्सपोर्ट इम्पोर्टशी रिलेटेड सी एचमध्ये जॉब करत होतो. पहिली आठ नऊ वर्ष एअर कार्गो कॉम्प्लेक्स या ठिकाणी सहारला जॉब केला. त्यानंतर J N P T Nhava Sheva या ठिकाणी देखील, म्हणजे समालोचनाला सुरुवात केल्यानंतर सुद्धा काही वर्ष ते माझं सुरूच होतं. तर मी लॉजिस्टिकमध्ये सतरा अठरा अठरा वर्षाचा अनुभव घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये देखील माझी थोडीशी धावपळ झाली, कारण J N P T Uran, Nhava Sheva ते घाटकोपर आणि समालोचन हे सगळं देखील त्यामध्ये सांभाळलं. तर सुरुवात माझी लॉजिस्टिकमध्ये काम करण्यापासून झाली.
ओके.
काम आणि ही आवड हे जपताना ती तारेवरची कसरत कशी केली तुम्ही?
हो, तारेवरची कसरत तर चांगली झाली. सुरुवातीला जर पाहिलं तर मुंबईमधील ज्या स्पर्धा मिळायला लागल्या त्या शनिवार रविवार या वेळेला कॉमेंट्री करायला लागायची. परंतु त्यानंतर जसजसं लोकांना आवाज आवडू लागला, क्रिकेट मोठमोठ्या स्पर्धांना बोलवलं जाऊ लागलं, त्यावेळेला माझी सर बऱ्यापैकी धावपळ झाली. कारण त्याच्यामागचं कारण असं आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात समालोचनासाठी जावं लागलं आणि अगदी दुबईला देखील तीन वेळा जायची संधी मिळाली क्रिकेटच्या माध्यमातून. परंतु ऑफिस आणि त्याचबरोबरीने क्रिकेट समालोचन तारांबळ झालीच, कारण पाच दिवस काम, दोन दिवस समालोचन, किंबहुना कामावरून गेल्यानंतर परत नाईटला मॅचेसला समालोचन, दुसऱ्या दिवशी पुन्हा कामाला जाणं. तर सात वर्ष अशी होती की आता सात वर्षात मी म्हणजे क्वचितच असा दिवस असेल त्या दिवशी मी सुट्टी घेतली आहे. तर एवढी माझी धावपळ आणि त्यातल्या त्यात घाटकोपर भटवाडी ते उरण न्हावाशेवा दररोजचा अडीच तीन तासाचा जाण्याचा येण्याचा जो प्रवास होता ते करत खूप सारी धावपळ देखील झाली.
यात काही शंका नाही की समालोचन क्षेत्रात तुमचे चाहते तुडुंब, पण या सगळ्या क्षेत्रात येण्यासाठी तुम्हाला सपोर्ट करतं का कुटुंब?
हो, कुटुंबाच्या सपोर्टमुळेच हे होऊ शकलं आहे. माझी सौभाग्यवती पत्नी माधुरी, तिचा सपोर्ट खूप चांगला मिळाला. त्याचबरोबरीने आईवडिलांचा आशीर्वाद तर होताच या सगळ्यांच्या पाठीमागे, कारण ऑफिस म्हणजे लग्न झाल्यानंतर जवळपास सतरा अठरा वर्षाचा असा कालखंड आहे ज्यामध्ये क्वचितच त्यांना वेळ दिलेला आहे. पूर्वी खेळताना, त्यानंतर समालोचन करताना आणि ऑफिस, त्यामुळे एवढंच काही सगळं बिझी होतं, त्यामुळे खूप कमी वेळ द्यायला मिळाला. परंतु त्यांच्या सहकार्यामुळेच आज हे होऊ शकलं आणि एक टेनिस क्रिकेट समालोचक म्हणून का होईना परंतु एक नाव करू शकलो किंवा थोडंसं एक वलय नावाभोवती निर्माण होऊ शकलं, परंतु घरच्यांच्या सपोर्टशिवाय ते अशक्य होतं.
पुढेही आपण चंद्रकांत सरांसोबत गप्पा मारू खास. तत्पूर्वी गा तत्पूर्वी ऐकूया काही गाणी झकास. ऐकत राहा Acharya ninety F M, your own radio.
Acharya ninety F M ninety F M.
श्रोते, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Acharya ninety F M वरती. आपण ऐकत आहात आर जे गणेश सोबत ये दिल मांगे चांद सीझन थ्री, कहाणी शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यांची. आणि माझ्या सोबत आहेत क्रिकेट समालोचन क्षेत्रातलं दिग्गज व्यक्तिमत्व सन्माननीय चंद्रकांत शेट्टे सर. घाटकोपरमध्ये आपण राहता, सुरुवात आपण त्या मुंबईच्या परिसरातून केली. मुंबईचा आवाज दुबईला कसा गेला?
हो, माझ्यासाठी सगळं काही स्वप्नवत होतं सर की कधी मी डोमेस्टिक फ्लाईटमध्ये सुद्धा बसलो नव्हतो, परंतु इंटरनॅशनल फ्लाईटमध्ये बसून दुबईला आणि ते देखील शारजा इंटरनॅशनल स्टेडियमवर कॉमेंट्री करायला मिळणं हे सगळं काही स्वप्नवत होतं.
क्या बात है.
आणि जसजसं मुंबईतून सुरुवात केली, हळूहळू हा आवाज सगळ्यांनाच आवडू लागला आणि मोठ्या प्रमाणावर स्पर्धांमध्ये मागणी देखील होऊ लागली. आणि सुरुवातीला मला जी संधी दिली ती माझ्या टेनिस क्रिकेटमधल्या मित्रांनी दिली, आयोजकांनी दिली. म्हणजे ज्या ज्या मित्रांनी, म्हणजे प्रत्येक मित्र जो आपापल्या विभागामध्ये मला पहिल्यांदा घेऊन गेला. तर असाच एक माझा मित्र आहे कल्याणचा, सुलतान खान. तो ज्यावेळेला मला भेटला की सर, तुमच्या आवाजाचा मी एवढा चाहता आहे की माझी स्वतः इच्छा आहे की एकदा तरी तुम्हाला दुबईला कॉमेंट्री करताना पाहायचं आहे. म्हणजे ते माझ्या ध्यानीमनी नव्हतं, पण त्यांनी सांगितलं की माझी स्वतः इच्छा आहे की तुम्हाला मला दुबईला कॉमेंट्री करताना पाहायचं आहे.
हम्म.
आणि त्यांनी मला दुबईला कॉमेंट्रीची संधी दिली. टेन पी एल एक मोठी स्पर्धा असते टेनिस क्रिकेटमधील, जगातील सगळ्यात मोठं पारितोषिक असतं आणि त्या स्पर्धेमध्ये त्यांनी मला संधी दिली. सर, खरोखर म्हणजे स्वप्नवत तर होतच होतं, परंतु धाकधूकसुद्धा होती की पहिलं विमानातनं बसणं असेल, दुबईला उतरणं असेल आणि त्याचबरोबर शारजा इंटरनॅशनल स्टेडियमवर जाणं असेल. परंतु शारजा इंटरनॅशनल स्टेडियमवर ज्यावेळेला मी दाखल झालो तर स्टेडियमच्या गेटमधून ज्यावेळेला मी एंट्री करत होतो तर गेटवरच मला एक क्रिकेटचा चाहता मिळाला आणि चाहता मिळाला आणि मुबारक बंदरकर त्याचं नाव.
हम्म.
त्यांनी समोरूनच आला, म्हटलं अरे चंदू सर आप यहाँ कैसे आए?
हम्म.
मी सांगितलं की क्रिकेट टुर्नामेंट एन पी एलसाठीच आलेलो आहे आणि कॉमेंट्री करण्यासाठी आलो आहे. तर त्याला एवढा आनंद झाला की त्यांनी मला शारजा इंटरनॅशनल स्टेडियमच्या गेटवर मिठी मारली आणि मलाही एवढा आनंद झाला की बाबा इकडे सुद्धा आपलं कोणीतरी ओळखीचं आहे.
हम्म. कोणीतरी आहे. हा,
त्यामुळे मला खूप भारावल्यासारखं वाटलं तिकडे.
क्या बात आहे सर. तुम्ही बोलताना माझ्या अंगावर स्वतः काटा आला होता. खूप छान मला तो सीन दिसत होता की तुम्ही तिथे जाताय. तर कोणी बोले कोकणी, कोणी बोले घाटी, पण अभिमान जिच्यासाठी ती म्हणजे आपली मराठी. पण जिथे मराठीची गळचेपी होते अशा बेळगाव, कुठलं गाव बोलला तुम्ही? बेळगाव ना?
बेळगाव.
तर जिथे मराठीची गळचेपी होते अशा बेळगाव सारख्या ठिकाणी सुद्धा तुम्ही मराठीचा झेंडा रोवून आलाय क्रिकेटमध्ये, त्या तो अनुभव सांगा जरा.
हो, बेळगाव ज्यांना गरिबांचं महाबळेश्वरसुद्धा म्हटलं जातं आणि बेळगावला जाऊन समालोचन करण्याचा जे भाग्य लाभलं, म्हणजे गेली दोन वर्ष बेळगावचे आमदार अनिल बेनके आणि यावर्षी देखील साईराज ट्रॉफी या दोन स्पर्धांना बेळगावला जाऊन, म्हणजे गेल्या वर्षी ज्यावेळेला मी बेळगावला सर गेलो ते बेळगावमधील पहिली मराठी कॉमेंट्री होती किंवा मराठी समालोचन पहिल्यांदा कोणीतरी त्या ठिकाणी केलं होतं. त्यामुळे पहिल्याच दिवशी समालोचन ज्यावेळेला मी केलं त्यावेळेला एवढं लोकांना आवडलं, अगदी बेळगावकर भारावून गेले.
हम्म. हम्म.
आणि जो येतोय तो मला भेटतोय किंवा सेल्फी काढतोय. त्यानंतर जर पाहिलं तर बऱ्याच जणांनी मला व्हिडिओ कॉल लावून दिले, सर माझी आई घरी मॅच बघते परंतु तिला तुमचा आवाज आवडलाय तर तिच्याशी थोडंसं बोला ना. त्याचबरोबरने कुणाने कुणाच्या नातेवाईकांशी फोन लावून दिले. तर हे असं मला पहिल्याच दिवशी पाहायला मिळालं. तर दुसऱ्या आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला मी समालोचनासाठी बेळगावला गेलो त्या स्पर्धेच्या, तर एक वृद्ध काका होते, ते काका माझ्या नावाचं एक बॅनर बनवून घेऊन आले आणि माझ्या समालोचनातल्या खूप साऱ्या जे जे महत्त्वाच्या मी बाबी मांडतो त्या सगळ्या त्या बॅनरवर लिहून घेऊन आले आणि ते मला की बेळगावकरांना किती समालोचन ऐकलंय ते सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्या बॅनरवर सगळं काही लिहून आणलं होतं. तर म्हटलं अरे पहिल्यांदाच कर्नाटकात किंवा बेळगावला आलो आहे आणि तिकडे एवढं प्रेम. तर ते एवढ्यावरच न थांबता की ज्या वेळेला मी मॅच संपवून हॉटेलच्या दिशेने निघालो होतो, मैदान हॉटेल अंतर जास्त दूर नव्हतो, परंतु मी ज्या पद्धतीचं माझी एक टॅगलाईन आहे सीमारेषा पार, तर प्रेक्षक जे नाक्या नाक्यावर उभे होते ते माझ्याकडे बघ बघून सीमारेषा पार सीमारेषा पार असं म्हणत होते ना, तर ते मला म्हटलं जातं ना बेळगावचं कुंदा गोड असतो, तशीच मला बेळगावची माणसंसुद्धा गोड लाभली आणि हा अविस्मरणीय अनुभव माझ्यासाठी लाभला.
आणि खरोखर तो आवाज सीमारेषे पार गेला हा तो सुद्धा तेवढाच आनंदी क्षण होता. पुढे ऐकत राहू आपण चंद्रकांत शेट्टे सरांची कहाणी. तत्पूर्वी ऐकूया काही सुंदरशी गाणी. ऐकत राहा Acharya ninety F M, your own radio.
Acharya ninety F M ninety F M.
नमस्कार श्रोते हो, मी बोलतोय आर जे गणेश मिरगुले आणि तुम्ही ऐकत आहात Acharya ninety F M, your own radio. हे दिल मांगे चांद सीझन थ्री, कहाणी शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्याची. आणि आज माझ्यासोबत आहेत आदरणीय चंद्रकांत शेट्टे सर. मराठी क्रिक आयुष्य म्हणजे क्रिकेट आहे आणि क्रिकेट हेच आयुष्य आहे असं मानणाऱ्या प्रत्येक क्रिकेटपटूच्या मनावरती राज्य करणारे चंद्रकांत शेट्टे सर विविध राज्यांमध्ये कसे पोहोचले?
हो, की ज्यावेळेला समालोचनाला सुरुवात केली मी विविध राज्यांमध्ये पोहोचण्याच्या अगोदर पहिली दुबईला कॉमेंट्री झाली, परंतु त्यानंतर जर पाहिलं तर असा कालखंड होता की यूट्यूब आलं.
हम्म.
यूट्यूब नावाचं माध्यम आल्यामुळे आपलं जे टेनिस क्रिकेट आहे त्याला पूर्वी जर पाहिलं तर गली क्रिकेट संबोधलं जायचं किंवा तेवढं सिरियसली घेतलं नव नव्हतं जात, परंतु यूट्यूब आल्यानंतर टेनिस बॉल क्रिकेट बदललं. टेनिस बॉल क्रिकेटकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. टेनिस बॉल क्रिकेट खेळाडू लोकप्रिय झाले. नाहीतर त्याच्या अगोदर असं होतं खेळाडू म्हणा किंवा कॉमेंटेटर म्हणा आपापल्या विभागापुरते, आणि कदाचित यूट्यूब नसेल तर आम्ही सुद्धा मुंबईपुरता मर्यादित राहिलो असतो, परंतु यूट्यूब आल्यामुळे हा भारतभर जगभर आवाज जाऊ लागला आणि आपल्या आपल्या आवडत्या समालोचकांना किंवा इतर राज्यामध्ये देखील बोलवलं गेलं. आणि त्याचमुळे मी बिग बॅश सिरीज देखील कौतुक करेल, कारण बिग बॅश सिरीजच्या स्पर्धांमध्ये मला गुजरातमध्ये तीन वेळा समालो चार वेळा गुजरातमध्ये जाऊन समालोचन करण्याची संधी मिळाली. राजस्थानला एक स्पर्धा करायला मिळाली. दिल्लीला जामिया इस्लामिया स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये झालेल्या स्पर्धेमध्ये समालोचन करण्याची संधी मिळाली.
पश्चिम बंगाल राज्यामध्ये दुर्गापूरला दोन वेळा दुर्गापूर धमाका बिग बॅशमध्ये समालोचन करण्याची संधी मिळाली. कर्नाटक दोन वेळा आणि एकदा गोवा राज्यात सुद्धा एस आय पी एल सारखी स्पर्धा करण्याची संधी मिळाली. परंतु त्यातील एक आठवणीची बाब सांगेल, इतर राज्यांमध्ये संधी मिळत असताना यावर्षी एक गुजरात राज्यामधील स्पर्धा समालोचन केली, आर के ग्रुपची स्पर्धा असते. तर या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की गेली सोळा सतरा वर्षे ती स्पर्धा गुजरातमध्ये होते, परंतु चौदा जानेवारीलाच मकर संक्रांतीच्या दिवशीच ती स्पर्धा होते. परंतु त्या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की फक्त मराठी खेळाडूंना या स्पर्धेमध्ये प्रवेश दिला जातो आणि ती गुजरात राज्यामध्ये स्पर्धा होते आणि तिथे मराठी समालोचन करण्यासाठी मला यावर्षी संधी मिळाली.
क्या बात है,
अगदी मलाही ती स्पर्धा पाहून खूप आनंद झाला किंवा आयोजकांनी सुद्धा पुढल्या सांगितलं की ही स्पर्धा आता जेवढी वर्ष होईल तेवढ्या वर्ष तुम्ही कॉमेंट्रीसाठी चौदा जानेवारी राखून ठेवा. गुजरातची ही, ही स्पर्धा स्पर्धासुद्धा माझ्यासाठी थोडीशी वेगळी होती, कारण गुजरात किंवा इतर राज्यांमध्ये जाऊन सुद्धा मला मराठीमध्ये थोडाफार का होईना बोलण्याची संधी मिळाली, परंतु अखंडित start to finish Marathi commentary करण्याची संधी गुजरातमध्ये मिळते तर तोही एक अविस्मरणीय क्षण होता. अशी महाराष्ट्रातून सुरू झालेला प्रवास इतर राज्यांमध्ये देखील कधी जाईल असं वाटलं नव्हतं, परंतु ही देखील अविस्मरणीय क्षण आहेत आणि अजून अपेक्षा आहे की याहीपेक्षा किंवा जास्त राज्यांमध्ये यावर्षी समालोचन करेल अशी अपेक्षा आहे, कारण आपली मराठी भाषा या क्रिकेटच्या स्पर्धांच्या माध्यमातून इतर राज्यांमध्ये न्यायला जी संधी मिळते त्याच्यामुळे तो माझ्यासाठी ही अभिमानास्पद बाब आहे.
क्या बात आहे. अ, अशा अनेक जण म्हणतात की महाराष्ट्रातून गुजरातकडे बऱ्याच कंपन्या गेलेल्या आहेत, बरेच व्यवसाय गेलेले आहेत. त्याची माझ्या माझ्याकडे नोंद नाही, पण मी अभिमानाने सांगू शकतो की एक आवाज महाराष्ट्रातून गुजरातकडे गेला, ही नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे. सर, संपूर्ण वर्षभरामध्ये अ, किती अशा टुर्नामेंट होत असतात किंवा किती मॅचेस होत असतात आणि तुम्ही किती करता वर्षभरामध्ये?
हो, की अलीकडे टेनिस बॉल क्रिकेट मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे आणि मग अंडरआर्म म्हणा, ओव्हरआर्म म्हणा, ओव्हर फोर्टी म्हणा, अंडर नाईन्टीन म्हणा, अंडर ट्वेंटी थ्री म्हणा, गाव वाईज क्रिकेट म्हणा, तालुका वाईज क्रिकेट म्हणा, जिल्हा वाईज क्रिकेट, खूप मोठे फॉर्मॅट किंवा या सगळ्या गोष्टी आता वाढू लागल्या आहेत मोठ्या प्रमाणावर. जसं मी आवर्जून घाटल्याचा उल्लेख करेन, तिकडे खूप चांगले क्रिकेट खेळलं जातं आणि ही जी क्रिकेट आहे हे आता खूप मोठ्या प्रमाणावर होऊ लागलेलं आहे. आणि त्याकरता समालोचनासाठी देखील जर पाहिलं तर बऱ्याचशा मी त्या सगळ्या आयोजकांची माफी मागेल की खूप सारे आयोजक आहेत ज्यांच्याकडे मी नाही जाऊ शकलो, परंतु गेल्या वर्षी एक सीझनमध्ये मला एकशे एकोणपन्नास स्पर्धा करण्याची संधी मिळाली, परंतु जवळपास तीनशे आयोजक असतील त्यांच्याकडे मी नाही जाऊ शकलो, परंतु एकशे एकोणपन्नास स्पर्धा गेल्या हंगामात मला करण्याची संधी मिळाली, त्यामुळे त्या सगळ्या आयोजकांचा आणि क्रिकेटच्या चाहत्यांचा मी आभारी असेल.
क्या बात है, क्या बात आहे. शेवटी मेरी आवाज ही पहचान आहे असं तुमच्याबद्दल म्हणता येईल. आपल्या संपूर्ण शरीरामध्ये जर आपण बघितलं तर आपला आवाज खूप महत्त्वाचा असतो. त्या आवाजासाठी काही विशेष अ, म्हणजे आपण काळजी घेता का?
हो, पूर्वी नव्हतो घेत, परंतु आता थोडीशी घ्यावी लागते, कारण सातत्याने मॅचेस, कारण मध्ये एप्रिल मेचा कालखंड असा होता की मी लगातार सर जवळपास पंचेचाळीस दिवस लगातार कॉमेंट्री करत होतो आणि ते सुद्धा वेगवेगळ्या जिल्ह्यातून प्रवास करत असताना नॉनस्टॉप पंचेचाळीस दिवस कॉमेंट्री करत होतो.
अच्छा.
त्यामुळे आवाजाची काळजी घेण्या की आता कम्प्लिटली थंड खाण्यावर पूर्णपणे प्रतिबंध आलेला आहे. मी अगदी पावसाळ्यात कधीतरी खायचे योग आला तर पुढे मॅच नसेल तर थंड पूर्णपणे खाणं बंद केलं आहे. तेलकट खाण्यावर देखील आता निर्बंध आलेले आहेत, परंतु हे करायचं आहे म्हटल्यानंतर त्या गोष्टी करणं भाग होतं, त्यामुळे या गोष्टी देखील आता करतोय.
पुढेही चंद्रकांत सरांसोबत आपण गप्पा मारू खास. तत्पूर्वी ऐकूया काही गाणी झकास. ऐकत राहा Acharya ninety F M, your own radio.
Acharya ninety F M ninety F M.
नमस्कार श्रोते हो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Acharya ninety F M वरती. आपण ऐकत आहात आर जे गणेश मिरगुले सोबत ये दिल मांगे चांद सीझन थ्री, कहाणी शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यांची. माझ्यासोबत आहेत आदरणीय चंद्रकांत शेट्टी सर. सर, तुम्ही विविध स्पर्धा केलेल्या आहेत क्रिकेटच्या समालोचन करताना. कोणती स्पर्धा तुम्हाला अधिक जवळची आहे किंवा अधिक आवडते? अर्थात मला माहिती आहे, जर आपण आईला विचारलं कोणतं बाळ आवडतंय तर तसं तुमच्यासाठी असेल, तरी पण टेनिस क्रिकेट बद्दल तुम्हाला काय सांगावंसं वाटेल?
हो, टेनिस क्रिकेटमधील देखील जसं तुम्ही म्हणालात की सगळ्या स्पर्धा ह्या समालोचनासाठी महत्त्वाच्या असतात, परंतु काही स्पर्धा आहेत त्यांचं आवर्जून नाव घेणं देखील गरजेचं आहे. मग जी सुप्रीमोसारखी ट्रॉफी जे माझं करणं स्वप्न होतं, स्वर्गीय रतनभाऊ पाटील स्मृती चषक, Ratnagiri champions trophy, J P L, Rashtrawadi चषकासारखी स्पर्धा आहे. त्याचबरोबरीने बिग बॅश सिरीजच्या आता खूप मोठ्या प्रमाणावर स्पर्धा होत आहेत. नुकतीच श्रीतेज म्हणा किंवा पुण्याला आता काही चांगल्या स्पर्धा आता होऊ लागलेल्या आहेत. बेळगाव जो माझा लाईफ नक्कीच एक माइलस्टोन ची स्पर्धा राहिली आहे. घाटकोपर भटवाडीतल्या आमच्या काही स्पर्धा असतील किंबहुना ज्या ज्या ठिकाणी मला टेनिस क्रिकेटच्या चाहत्यांनी आमंत्रित केलं ती प्रत्येक स्पर्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती. दुबईला जाण्याचा देखील तीन वेळा संधी मिळाली, त्याही स्पर्धा खूप जवळच्या होत्या. कारण सर कधी वाटलं नव्हतं, कारण कारण दहा बाय दहाच्या घरातून घाटकोपर भटवाडीच्या मी सुरुवात केली होती आणि हा हा प्रवास होईल, परंतु अचानकपणे माझ्या आयुष्याला मिळालेली कलाटणी होती हे समालोचन आणि त्यांनी जे मला हे दिलेलं आहे ते खरोखर अविस्मरणीय आहे. आणि त्यामुळे मी टेनिस क्रिकेटचा किंवा माझ्या समालोचनावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाचा मनापासून ऋणी आहे.
नाव जरी चंद्रकांत असलं तरी सर तुम्ही अनेक समालोचकांसाठी, येणाऱ्या उगवत्या ताऱ्यांसाठी सूर्य आहात, तर त्यांच्यासाठी काय मार्गदर्शन कराल?
हो, मार्गदर्शन हेच की अलीकडच्या कालावधीमध्ये स्पर्धा मोठ्या प्रमाणावर होत आहेत, संधी देखील आहे.
एक कालखंड असा होता की आपलं काम पाहून या सगळ्या गोष्टी होत होत्या आणि आता प्रोफेशन देखील होऊ शकतं. मेहनत करा, प्रत्येकाने स्वतःची अशी एक शैली विकसित करा, प्रत्येकाला संधी मिळणार आहे आणि माझ्या मते प्रामाणिकपणे तुम्ही काम केलं तर यश मिळणार आहे. तर यश करत मिळवायचं असेल तर तुम्ही कष्ट करत राहा, प्रामाणिकपणा दाखवत राहा, यश मिळणं स्वाभाविक आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणावर संधी आहेत, कारण आता I S P L सारखी स्पर्धा आली आहे किंवा मोठमोठ्या ठिकाणी देखील तुम्हाला संधी ला मिळू शकते. त्यामुळे प्रयत्न करत राहा आणि प्रत्येकाला, कारण प्रत्येकासाठी काही ना काहीतरी आहे, त्यामुळे ते तुम्हाला मिळू शकतं, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत राहा.
तर पुढेही ऐकत राहू आपण चंद्रकांत शेट्टी सरांची कहाणी. तत्पूर्वी ऐकूया काही सुंदरशी गाणी. ऐकत राहा Acharya ninety F M, your own radio.
Acharya ninety F M ninety F M.
तर विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Acharya ninety F M वरती. आपण ऐकत आहात ये दिल मांगे चांद सीझन थ्री, कहाणी शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यांची. आणि आज माझ्यासोबत आहेत मराठी क्रिकेट समालोचन क्षेत्रातलं दिग्गज व्यक्तिमत्व सन्माननीय चंद्रकांत शेट्टे सर. सर, क्रिकेटमध्ये कसे man of the match, man of the series अनेक पारितोषिकं मिळत असतात. तुम्हाला समालोचन क्षेत्रात कोणकोणते पारितोषिक मिळालेले आहेत?
समालोचन दोन हजार बाराला सुरू झाल्यानंतर अल्पावधीतच मी म्हणेल दोन हजार सोळाला ऑनलाईन वोटिंगद्वारे महाराष्ट्रातील सर्वांचा आवडता कॉमेंटेटर कोण असं प्रश्न विचारला गेला होता एक, आणि त्यामध्ये सर्वाधिक मतांनी माझी दोन हजार सोळाला ती निवड झाली होती.
हम्म.
खार जिमखाना या ठिकाणी मला तो बेस्ट कॉमेंटेटरचा पुरस्कार मिळाला होता.
क्या बात आहे.
त्यानंतर माझ्या गावाकडे दुबईला जाऊन देखील समालोचन केल्यामुळे माझ्या गावाकडे दोन हजार एकवीस साली दोन हजार एकवीस साली माझ्या गावाकडे मला जुन्नर भूषण पुरस्कार देण्यात आला आणि यावर्षी पुन्हा खार जिमखाना याच ठिकाणी मुंबई भूषण हा पुरस्कार देखील क्रिकेट क्षेत्रातील कामगिरीबद्दल मिळाला आहे. तर ह्या जे काही मिळू शकलं आहे ते क्रिकेट समालोचन, क्रिकेटवरचं प्रेम किंवा माझ्या आईवडिलांचा असणारा आशीर्वाद, त्यांच्यामुळे जी काही माझ्या या क्रिकेट छोटीशी कारकीर्द राहिली आहे त्याच्यातली ही उपलब्धी आहे.
इथून पुढे आणखी काय करायची इच्छा आहे?
हो, क्रिकेटची सेवा अशीच अविरतपणे करायची आहे. त्याचमुळे मी लिटिल वंडर क्रिकेट अकॅडमी सुरू केली आहे. मी स्वतः मोठा क्रिकेटर नाही होऊ शकलो, परंतु मी ज्या विभागातून येतो तो बऱ्यापैकी स्लम एरिया आहे सर. परंतु त्या स्लम एरियातून भले एखादा विद्यार्थी मला फीस देईल नाही देईल, परंतु त्याच्यातील क्रिकेटर शोधायचा आहे. जे काम आम्ही गेले तीन चार वर्ष माझे काही मित्र आणि मी सुरू केलं आहे, तर त्याच्या माध्यमातून क्रिकेटर घडवायचे आहेत. त्याचबरोबरीने क्रिकेट समालोचनाच्या माध्यमातून का होईना क्रिकेट पाहायचं आहे आणि क्रिकेटची प्रामाणिकपणे सेवा करायची.
जाता जाता आमच्या श्रोत्यांसाठी काय संदेश द्याल?
हो, नक्कीच. क्रिकेट हा असा खेळ आहे, तुम्हा आम्हाला सर्व काही विसरून जायला लावतो. तुम्ही किती दुःखात असा, एखादी मॅच पहा, तुमचं दुःख कुठच्या कुठे जातं. तर तुमचं आमचं जे नातं आहे ते क्रिकेटच्या खेळाने अगदी दृढ केलेलं आहे. क्रिकेटच्या खेळावरही असं प्रेम करत राहा आणि जीवन जगत असताना मी म्हणेल कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट जर केले तर यशालाही पर्याय नाही. प्रामाणिकपणे कष्ट करत राहा. सगळ्यांनी ज्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रात प्रामाणिकपणे कष्ट करत राहा. आणि आज मी आभार मानेन यांच्या मिरगुले सरांचे, त्यांच्यामुळे मी इथे येऊ शकलो. तर आपल्यापैकी प्रत्येकालाही या ठिकाणी येण्याची संधी आहे, कारण प्लॅटफॉर्मच असा आहे. त्यामुळे मी Acharya ninety F एमचा आभारी आहे, ज्यांनी मला इथे येण्याची संधी दिली. परंतु आपल्यालाही ती मिळू शकते, नक्कीच प्रयत्न करत राहा.
धन्यवाद सर, आपण येथे आलात आणि सगळ्या श्रोत्यांना मला हेच सांगायचं आहे की शून्यातून विश्व निर्माण करणारे असे अनेक व्यक्ती आपल्या अवतीभोवती जर कोणी असेल तर नक्की आमच्याशी संपर्क साधा. आपण त्यांना नक्कीच अनेक लोकांपर्यंत त्यांची कहाणी पोहोचू. ऐकत राहा Acharya ninety F M, your own radio. धन्यवाद सर.
येस, धन्यवाद, धन्यवाद.
अजून एक आहे.